HADGAO तालुक्यातील सर्वाधिक पंचवीसहून अधिक भारतीय सैनिक असलेल्या ग्रामदैवत बिरोबा महाराज पावनभूमी मौजे पळसा येथील भूमिपुत्र भारतीय सैनिक सुरेश बोडखे यांनी सी आर पी एफमध्ये तेवीस वर्ष सेवा करीत नुकतेच सेवानिवृत्त झाले असल्याने नांदेड जिल्ह्यातील गरजूंचा आशेचा किरण ठरलेल्या साईप्रसाद परीवाराच्या वतीने नेहमीप्रमाणे कोणताही चेहरा समोर न येता शनिवार सात एप्रिल रोजी पळसा तालुका HADGAO येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर सेवानिवृत्ती समारंभ संपन्न झाला. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी उपस्थिती लावून देशसेवेचे महत्त्व सांगत उपस्थितांना मार्गदर्शन केले. तर तहसीलदार विनोद गुंडमवार, गटविकास अधिकारी यांनी निवडणूक बैठकीमुळे उपस्थित राहू शकलो नसल्याचे दूरध्वनी संपर्कातून सांगत निरोप समारंभास शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन विकास कांबळे यांनी केले तर आभार सविता निमडगे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता निवृत्ती वानखेडे, मानवाडीकर, राजू पांडे हदगावकर, प्रभाकर दहीभाते, सविता निमडगे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, युवक मंडळी, महिला उपस्थित होत्या. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.
तेवीस वर्षे देशसेवेसाठी त्यांचं सहकार्य त्यांना लाभलं, त्यांचं सुद्धा इथं खरोखर मनापासून अभिनंदन. बोडखे फॅमिलीला यापुढे त्यांचं आयुष्य सुखाने जावं यासाठी मी शुभेच्छा देतो. आमचे दहीभाते साहेबांनी मला इथं आवर्जून आमंत्रित केलं की या कार्यक्रमाला आपली उपस्थिती लावणं गरजेचं आहे, त्यांचे बी मी आभार मानतो. माझा इथं छोट्याखानी सत्कार केला त्यासाठी सुद्धा आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
स्वागत असेल, त्यांनी भरतीचे प्रयत्न करावं. आमच्याकडून काही मदत होत असेल मनाठा पोलीस स्टेशनतर्फे ते पण आम्ही कर- करण्यास तयार आहोत. आणि जास्त न बोलता त्यांच्या पूर्ण भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद.